त्याचं नाव आता काकांनी सांगितलंय शंकरा. गाय आलेली आहे कामधेनू, तिचं नाव शंकरी.
हा पुंगनूर छोटे गायचं दूध श्री बालाजीला अभिषेक चलत नाही एव्हरी डे नित्य. ते विशेषतः आहे ते गाईचे. ते हा गाईचे दूध आमचे महाराजांना बी अभिषेक कराय म्हणजे आमचे विचार होते. जगतमध्ये गोमाता रक्षा करायला कामधेनू होम करून इथं काकांना ते दान दिलेला कार्यक्रम आज होले.
विद्या गणकर्षिः निसृद्गायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता. ॐ गङ्गणपतये नमः स्वाहा. ॐ कर्णकं रक्तवाससं रक्तगन्धाविरक्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात्मनम् एवं ध्यायति यो नित्यम्. श्रीराम जय राम जय जय राम स्वाहा. ॐ श्रीराम जय राम जय जय राम स्वाहा. ॐ श्रीराम जय राम जय जय राम स्वाहा. ॐ
बृहस्पति प्रचोदयात्. हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्.
ಕೈಲಿ ಹಿಡ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ರವಿಶಾಸ್ತ್ರಿಗಳು, ಗಿರೀಶ್ ಶಾಸ್ತ್ರಿಗಳು ಕೈಲಿ ಹಿಡ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಆ ದ್ರವ್ಯಗಳನ್ನೆಲ್ಲರೂ ಹಾಗೆ ನೀವಿದ್ದ ಜಾಗದಲ್ಲೇ ನೋಡ್ಕೊಂಡು ಕೈ ಮುಗಿದು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ಬಿಡಿ. ಇವತ್ತು ಮಾಡಿರುವಂತ ಎಲ್ಲ ಹೋಮಗಳು ಎಲ್ಲ ದೇವತೆಗಳಿಗೆ ಸಮರ್ಪಿತವಾಗಲಿ. ಆ ಹೋಮಗಳ ಸಂಪೂರ್ಣ ಫಲ ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ.
ಮನುಷ್ಯನು ಗೋವುಗಳಿಗೆ ಬಂಧುಗಳು, ಗೋವುಗಳು ಮನುಷ್ಯರಿಗೆ ಬಂಧುಗಳು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅವರ ಪರಿವಾರದವರು ಅಂತ. ಬರ್ಲಿ ಬರ್ಲಿ ಬರ್ಲಿ. ಓಂ ಧ್ರುವಂತಿ ಧ್ರುವಂತ. ओषधेभ्यः इदं न मम कमलृतानि विश्वहृतेन मित्रावरुणा सचेथे.
माय जगज्जननी लोकत्रेतापि सदा सुरेरानी लीलाव्यानी वंदिती सुरवर मुनिजन पुनीत पतिजन घेता दर्शन सुरभी सौख्यद जगदंबा धेनु my जगत जननी लोकत्रय तापशमनी गोमूत्रा लोटे गंगा कमला गोमय अंतरंगा अखिल देवता तुझे अंगा सदा प्रिय कर श्रीरंगा. बोला गो माता की.
जय श्रीराम. जय श्रीराम.
सर्वाभीष्टफलप्रदां स्मितमुखीं हरिद्ररोगापहां कारुण्यामृतवर्षिणेन्द्रयुगलां तापत्रयध्वंसिनीं भक्तत्राणपरा. ॐ पुनः पुनर्जायमाना जायमाना पुनः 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 पुनर्जायमाना.
वर्धयस्व वर्धयस्व धनुवः धनुवो वर्धयस्व सत्या सत्या वर्धयस्व धनुवः धनुवो सत्या वर्धयस्व सत्या सत्या वर्धयस्व वर्धयस्व सत्या सन्तु सन्तु सत्या वर्धयस्व वर्धयस्व सत्या सन्तु.
श्रीराम समर्थ. आम्ही बेंगलोर श्री ब्रह्मचैतन्य शंकर सेवा ट्रस्ट वतीसनं इकडे एक गोदान कार्यक्रमचे एक निमित्त इथं आलो. सो आम्ही सगळ्यांचे विचार काय होतं, गोशाळा म्हणजे गोंदावलीमध्ये भाई पूर्ण तीस चाळीस साल बहुत लई वर्षासनं इथं पाळून आले गोदान गोपालन करायले. सो हे गो हे गोशाळामध्ये आमचे महाराजांना जे प- जगतमध्ये विशेषता आहे ते विशेषता आमचे महाराजांना सेवा करायची म्हणजे आमचे विचार. तसं काय पुंगनूर असं एक ब्रीड एक गाय आहे, ते अत्यंत छोटे गाय, प्रपंचामध्ये अत्यंत छोटे गाय आहेत ते. हा पुंगनूर छोटे गायचं दूध श्री बालाजीला अभिषेक चलत नाही एव्हरी डे नित्य. ते विशेषतः आहे ते गाईचे. ते हा गाईचे दूध आमचे महाराजांना बी अभिषेक कराय म्हणजे आमचे विचार होते. त्याला पण हम इथं एक कार्यक्रमाचं काकांना आम्ही अ, निवेदन करला, विचार करला की असं काका आमची इच्छा आहे, आमची सर्व भक्तांना. काका बोलले की महाराजांची इच्छा आहे तो ते तुम्ही करा म्हणून. त्या त्यामुळे आम्ही इथं आज अ, हे गोदान कार्यक्रम अजून इथं काल संध्याकाळी अ, इथं गो पूर्णकुंभ स्वागत करून गायींना राजमंड्रीचं आम्ही आणलो. ते राजमंड्री गोशाला सन्न इथं गोंदवलेला आणून तो इथं काल संध्याकाळी पूर्णकुंभ स्वागत गोधोळी लग्नामध्ये गो- पूर्णकुंभ स्वागत होऊन काकांना आज सकाळा काकडारती नंतर गणपती होम आणि कामधेनु होम. सो सर्वे अ, गोमाता रक्षा करायला हे जगतमध्ये गोमाता रक्षा करायला म्हणजे कामधेनु होम करून इथं काकांना ते दान दिलेलं कार्यक्रम आज होले. जानकी जीवन स्मरण जय जय राम. आम्ही ते गोमातांचे गायींचे नाव एक गाई शंकरा म्हणून ठेवलेलं आहे, अजून एक गाय शंकरी म्हणून, एक गंडगा आहे, एक हेंडगा आहे, ते एक मुला एक मुली गाय आहे. ते शंकरा आणि शंकरी म्हणून ते त्याचे नामकरण आज होलेलं आहे.
ಬೇರೆದೇ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ.
श्री राम समर्थ.
ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಒಟ್ಟಿಗೆ ಒಂದೇ ಸಲ ಹೋದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಆ ಒಂದು ಕಂಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಅಲ್ಲಿ ನಾವು ಪ್ರಸಾದ ತಗೋಬಹುದು.
आज भारत पूर्णिमा का नेक्स्ट डे है, गुरु पूर्णिमा है.
ಆಮೇಲೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಿಮ್ ನಿಮ್ಮ ಒಂದು ಯೋಜನೆ ಮುಕ್ತಾಯವಾಗುತ್ತದೆ.
आज हमारा गोंदावली संस्थान में सुबह से
ದಯವಿಟ್ಟು ಪಾಲಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ.
काकड़ आरती और गो सूक्त हवन, कामधेनु हवन, गणपति हवन और नवग्रह हवन संपन्न हो गया.
ಜಾನಕಿ ಜೀವನ ಸ್ಮರಣೆ.
कामधेनु हवन से हमारा महाराज का मंदिर में कामधेनु का वृद्धि होना है.
ಎಲ್ಲ ದರ್ಶನ ಆರತಿ ಮುಗಿದ ನಂತರ, ದರ್ಶನ ಆದ ನಂತರ ಎಲ್ಲ ಆಯಿ ಮಹಾರಾಜ್ ಮಂದಿರ ಹತ್ರ ನಿಂತ್ಕೊಂಡ್ಬಿಡಿ. ಮತ್ತೆ ಎಲ್ಲೂ ಮತ್ತೆ ಎಲ್ಲೂ ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಹೋಗ್ಬೇಡಿ, ಕೂಡೇ ಹೋಗ್ಬೇಕು.
ये भारत का सभी का प्रजा के एक कर्तव्य है.
ಮತ್ತೆ ನಮಗೆ ಪ್ರಸಾದ ಆಗಿಲ್ಲ, ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ನಮಗೆ ಹೇಳ್ಬೇಡಿ ದಯವಿಟ್ಟು.
हमारा कर्तव्य है, गो ब्राह्मण हिताय ऐसा बोला है.
ಜಾನಕಿ ಜೀವನ ಸ್ಮರಣ ಜಯ ಜಯ ರಾಮ್.
गो रक्षण हमारा करना कर, रक्षण करना हमारा कर्तव्य है. यहाँ गो कामधेनु हवन किया है, गणपति हवन किया है और गोदान हमारा भारतवर्ष में पुंगनूर एक गाय है, वो बहुत श्रेष्ठ है. वो दो फीट का होता है. वो अभी यहाँ महाराज के ट्रस्ट को दिया है. यहाँ गौ का संरक्षण करना है, ऐसा हमारा एक प्रार्थना है.